नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय Time Maharashtra. राजकारणात आरोप प्रत्यारोपांचं सत्र काही नवीन नाहीये, पण सध्या घडणारा वाद खूपच गंभीर आहे. विधान परिषदेचे सभापती ram shinde यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांच्यावर एक खळबळजनक आरोप केलाय. शिंदे यांच्या म्हणण्यानुसार कुख्यात गुंड nilesh ghaywal याला परदेशात जाण्यासाठी आवश्यक असलेला पासपोर्ट मिळवून देण्यात रोहित पवारांनी तत्कालीन गृहमंत्री अनिल देशमुखांच्या माध्यमातून भूमिका बजावली, असा दावा त्यांनी एका प्रसार माध्यमांशी बोलताना केलाय. आता ही बाब महत्त्वाची अशी आहे की काही दिवसांपूर्वी रोहित पवार यांनी उलट ram shinde आणि nilesh ghaywal यांचे संबंध असल्याचा आरोप केला होता. त्यावेळी रोहित पवार म्हणाले होते की ram shinde यांनीच nilesh ghaywalला परदेशात पळून जाण्यास मदत केली. मात्र या आरोपांचा प्रतिवाद करताना ram shinde यांनी सर्व आरोप फेटाळले आणि ठामपणे सांगितलं की मी आणि nilesh ghaywal यांचा कुठलाही संबंध नाही. शिंदे पुढे असंही म्हणाले की रोहित पवार हे दररोज खोटं बोलण्याचं काम करतात आणि nilesh ghaywal प्रकरणातही ते धांदात खोटं बोलतायत. शिंदे यांनी स्पष्ट केलं की 2019च्या विधानसभा निवडणुकीदरम्यान रोहित पवार यांनीच nilesh ghaywalला कर्जत जामखेड मतदारसंघात त्यांच्या प्रचारासाठी आणलं होतं. मला पाडण्यासाठीच घायवळला प्रचारात आणण्यात आलं, असा थेट आरोप राम शिंदेंनी केलाय. इतकंच नाही तर शिंदे यांनी असाही दावा केलाय की रोहित पवार यांचे आई-वडील सुद्धा nilesh ghaywalच्या घरी गेले होते आणि त्या काळात काही जमीन किंवा आर्थिक व्यवहारांवरून त्यांचे संबंध बिनसले. शिंदे यांच्या म्हणण्यानुसार रोहित पवार आणि घायवळ यांच्यात कौटुंबिक संबंध होते आणि त्यांचे एकत्र फोटोही आहेत. शिंदे पुढे असंही म्हणाले की फोटो माझा असेल तर मी गुन्हेगार ठरतो, पण रोहित पवारांचा असेल तर तो समाजकार्य. ram shinde यांनी हेही स्पष्ट केलं की तानाजी सावंत, चंद्रकांत पाटील किंवा त्यांनी स्वतः nilesh ghaywalला पासपोर्ट मिळवून देण्यासाठी मदत केलेली नाही. उलट 2020 साली महाविकास आघाडीच्या काळात हा पासपोर्ट जारी करण्यात आला होता. nilesh ghaywalच्या मामानेही माध्यमांसमोर स्पष्ट केलंय की रोहित पवारांनीच अनिल देशमुखांच्या माध्यमातून पासपोर्ट मिळवून दिलाय. आता या सगळ्या घडामोडीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. म्हणजेच हा वाद आता राजकीय आणि कायदेशीर दोन्ही स्तरावर तापण्याची शक्यता आहे. एका बाजूला रोहित पवार यांनी राम शिंदेंना दोषी ठरवलंय, तर दुसऱ्या बाजूला शिंदेंनीच पवारांवर गंभीर आरोपांचा भडीमार केलाय. सत्य कुठे आहे आणि nilesh ghaywalच्या परदेश प्रवासामागे नेमकं कोण आहे हे चौकशीनंतरच स्पष्ट होणार आहे. पण एक गोष्ट नक्की की या प्रकरणाने महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या आरोप प्रत्यारोपांच्या लढाईला तोंड फोडलंय. आता प्रश्न असा आहे की राजकारणातील या नवीन युद्धात कोण बाजी मारणार, रोहित पवार की ram shinde? आणि या प्रकरणाची चौकशी समाजासाठी काय संदेश देईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाइम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.